शेतकऱ्यांच्या हमीभावावर होणाऱ्या अन्यायाच्या चौकशीसाठी प्रसिद्ध व्यापारी सचिन कासलीवाल यांची पत्रकार परिषद. गोदरेज, बी एस एफ, अदामा तसेच एफ एम सी ह्या कंपनीचे वितरक हे वीस टक्के माल कंपनीकडून खरेदी करतात व बाकी माल ट्रेडिंग व्यापाऱ्यातर्फे खरेदी करून हा माल इतर जिल्हे व महाराष्ट्र राज्याच्या बाहेर विकतात. या वितरकांना कंपनीने नांदेड जिल्ह्यापुरती माल विक्री करण्याची डिस्ट्रीब्युटरशिप दिली आहे, तरी हे सर्व बाहेर कसे काय माल विक्री करतात याची चौकशी व्हावी. या अनुषंगाने नवीन मोंढा नांदेड येथील प्रसिद्ध व्यापारी सचिन कासलीवाल यांची पत्रकार परिषद संपन्न झाली. पाहुयात पत्रकार परिषदेमध्ये काय म्हणाले ते.
जे हे कंपन्या हे करायले की मोनोपल्ली करून देशाला लुटायचं, डिस्ट्रीब्युटर पासून माल घ्या, ट्रेडिंग मध्ये माल घेऊ नका, लोकांपासून दुसऱ्यापासून घेऊ नका. हे जे यांचे भाव आणि आमचे ट्रेडिंग मध्ये किंवा दुकानदार रिटेलरचे भाव राहतात त्याच्यामध्ये वीस टक्क्याची लूट करायले. अजून अठरा लाख लोक इंडियामध्ये कृषी विकास केंद्र आहे, त्यांच्या अठरा लाख लोकांमधून वीस हजार लोकांपाशी पण प्रिन्सिपल सर्टिफिकेट नाही. म्हणजे किती लाख लोकांपाशी नाही तरी ते लोक बिझनेस करायले, त्यांना लेटर कसं काय दिलं नाही, त्यांच्या विरोधात काही कारवाई केली नाही कंपनीनं किंवा अधिकारीनं, हे महत्वाची गोष्ट आहे. शेतकऱ्याला लुटायचं, शेतकरी पहिले परेशान आहे, शेतकरी एवढं परेशान आहे की आत्महत्या करायले. फर्टिलायझर तीन तीनशे रुपये एम आर पीच्या वर, कापूस दोन दोन हजार दीड दीड हजार रुपयाच्या वर एम आर पी वर, औषधी डिस्ट्रीब्युटर मोनोपल्ली करून वीस टक्के जास्त दरानं विकायले, हे सगळं थांबवायचं आहे. अजून सव्वीस तारीखला महाराष्ट्रामध्ये नांदेडमध्ये आंदोलन होईल, शांतीप्रमाणे होईल, कंपनी विरुद्ध होईल आणि जे डिस्ट्रीब्युटर कंपनीवर दबाव टाकायले की यांना थांबवा, यांना देऊ नका, यांना प्रिन्सिपल देऊ नका, यांच्या विरुद्ध होईल.
कोणकोणत्या कंपनी आहेत?
हे कंपनी आहे बी एस एफ, अदामा, गोदरेज आणि एफ एम सी. हे लूटमार कंपनी आहे. दोनशे मध्ये यांची प्रोडक्शन व्हॅल्यू बनते प्रोडक्टची आणि हे तीन हजार चार हजार रुपयाला विकते.
एवढी मोठी लूट शेतकऱ्याची हे करायले. मी शेतकरीला, देशाच्या शेतकरीला, माझा भावाला, मी पण स्वच्छ शेतकरी आहो, मी आव्हान करतो, या चार कंपनीचा माल कोणी घेऊ नये. सेम घटक दुसऱ्या इंडियन कंपनीमध्ये पण आहे, ज्याचे दर यांच्यापेक्षा पाच टक्के भाव राहतात. त्या कंपनीचा माल उपयोग करा, सारखे रिझल्ट भेटतील आणि तुम्हाला फायदा होईल आणि तुमची वाढ होईल.